बाजार समितीचा कायदा हा आणि शासनाचे नियम आम्ही कोर्टामध्ये पण गेलेलो आहे. या संदर्भात हायकोर्टाने दिलेले आदेश याचं पूर्ण उल्लंघन करून या कामगारांच्या ज्या काय रोजीरोटीचा प्रश्न आहे तो या बाजार समिती आणि व्यापाऱ्यांनी उधळून लावलेला आहे. आणि त्यांच्याकडे आमची वेळोवेळी मागणी आहे की आमच्या कामगारांना प्रचलित पद्धतीने तुम्ही काम द्या, परंतु ते काम आम्हाला अद्यापर्यंत मिळालेलं नाही. त्यामुळं आम्ही आज हा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. पुढं जाऊन आम्ही काल जिल्हाधिकारी, पालकमंत्री दादाभाऊ भुसे साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांना आमचं निवेदन दिलेलं आहे. या शासनानं आमच्याकडे वेळोवेळी लक्ष देऊन लवकरात लवकर या प्रश्नी मार्ग काढावा, अन्यथा आम्हाला जे काय साखळी उपोषण आहे ते साखळी उपोषण सोडून वेगळ्या पद्धतीचं उग्र आंदोलन आम्हाला करायला भाग पाडू नये ही आम्ही शासनाकडे कळकळीची विनंती करत आहे. आणि या कामगारांना त्वरित ताबडतोबीनं जिल्हाधिकारी साहेबांनी मीटिंग लावून या कामगारांना काम देण्यासंदर्भात निर्णय घ्यावा, अन्यथा संघटनेचे नेते नरेंद्र अण्णासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल असं मी तुम्हाला तुमच्याद्वारे त्यांना जाहीर आव्हान करीत आहे.
साखळी उपोषणाचा तिसरा दिवस आहे. जवळजवळ 1 एप्रिल 2024पासून तर आजतागायत आज 2 ऑगस्ट 2024पर्यंत आम्हाला कामगारांना हक्काचं काम मिळत नाही. आम्ही हक्काच्या कामापासून वंचित आहोत. नाशिक जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांच्या बाबतीत आमचा लेवीचा प्रश्न उद्भवला, परंतु कामगार उपायुक्तांनी लेवीची रक्कम व्यापाऱ्यांना बोर्डात भरा असे पत्रकं दिल्यामुळे व्यापाऱ्यांनी मात्र लेवीची रक्कम भरणे दूरच आहे. परिणामी त्यांनी असा ठराव केला का 1/4/2024पासून ह्या कामगारांना शेतकऱ्यांच्या काटापट्टीतून जे आम्ही मजुरी कपात करून देतो आणि तीच करून देणार नाही, आणि त्या दिवसापासून तसंच झालं तर आजपर्यंत आम्हाला कामगारांना न्याय मिळत नाही. DDR असतील, युनियन असेल, जिल्हा आपले कामगार उपायुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, यांची युनियनचे संघटनेचे अधिकारी, जिल्हाधिकारी साहेब यांच्यात चर्चा झाली. युनियनच्या माध्यमातून हा लढा तीव्र स्वरूपाचा चालू आहे, परंतु ज्या ज्या अधिकाऱ्यांनी DDR असतील, जिल्हाधिकारी असतील, कामगार उपायुक्त असतील, त्यांनी पत्रकं काढले, परंतु त्या पत्रकांना मात्र व्यापारी वर्ग कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.